अखिल भारतीय भोई समाज कल्याणकारी व शहादा भोई समाज मंडळ पंच यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित वधूवर पालक प्रबोधन व रोजगार मेळावा महाराष्ट्र भोई उपस्थितीत पार पडला. जाहीर आभार. अखिल भारतीय भोई समाज कल्याणकारी मंच आणि शहादा भोई समाज मंडळ पंच यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित महाराष्ट्र भोई समाज वधू वर पालक प्रबोधन व रोजगार मेळावा दिनांक 5 ऑक्टोबर 2025 रोजी एस लॉन्स, शहादा, जिल्हा नंदुरबार येथे प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत पार पडला. अखिल भारतीय भोई समाज कल्याणकारी मंच संस्थापक अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक महेंद्रजी खेडकर सर यांच्या संकल्पनेतून निर्माण झालेल्या बेरोजगारांना रोजगार देण्यासाठी प्रबोधन मेळाव्याचे आयोजन करून पालकांच्या, विद्यार्थ्यांच्या तसेच बेरोजगारांच्या समस्यावर मात करण्यासाठी प्रबोधन मेळाव्याचे आयोजन केले होते. आम्हाला सांगायला आनंद होतो की ज्या घर कुटुंबातील बेरोजगारांना रोजगार दिला गेला, त्यांचा आनंद आम्हाला झाला. हेच आमचे मंचचे, शहादा पंचमंडळचे यश आहे असे आम्ही समजतो. मित्रांनो, मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करत असताना आपल्या भोई समाजातील समस्यांवर दिशा आणि दशा काय असतात यावर त्यांनी आपले मत व्यक्त केलेत. हेच दाखवण्याचा मंच प्रयत्न करत आहे. यावर अनेक वधूवर पालक मान्यवरांचे मत व्यक्त करण्यात आले. मित्रांनो, या कार्यक्रमात आयोजकांनी त्यांचे श्रमदान करून आज समाजासमोर आदर्श निर्माण केलेला आहे, त्याबद्दल त्यांचे मनःपूर्वक अभिनंदन. भोई आम्ही एक आहोत. भोई समाजातील वधूवर पालक, व्यावसायिक, उद्योजक यांनी एकतेचा नारा देऊन आमची एकजूट समाजासमोर दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. अनेक संघटनेचे कार्यकर्ते या कार्यक्रमात सहभाग घेऊन असेच कार्यक्रम विविध ठिकाणी जिल्हास्तरीय कार्यक्रमाचे आयोजन व्हावे या सूचना मंचला देण्यात आल्या. या कार्यक्रमाला उपस्थितीत अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, नांदेड, ठाणे, पालघर, नंदुरबार, धुळे, जळगाव जिल्ह्यातील मंचचे अधिकारी व सामाजिक कार्यकर्ते, वधूवर पालक, भोई समाज बंधुभगिनी उपस्थित राहून रोजगार मेळाव्याचा आनंद घेतला. विशेष म्हणजे महाराष्ट्र गुजरात येथील मंचचे अधिकारी संतोष सिंगाने साहेब, मध्य प्रदेशमधील श्री अनिल वाडिले सर, दोंडाईचा येथील आदरणीय श्री आर. सी. रामोळे साहेब यांचे या कार्यक्रमात विशेष योगदान.
योगदान लाभले आहे. या रोजगार मेळाव्यात अनेक सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. याबद्दल सर्व मान्यवरांचे अखिल महाराष्ट्र भोई समाज कल्याणकारी मंच तर्फे आभार मानत आहोत. धन्यवाद. गोपाळ धारपवार, मुख्य निरीक्षक, महाराष्ट्र भोई समाज विविध कल्याणकारी मंच, कोकण विभाग. Samyak Maharashtra न्यूजसाठी मी प्रमोद चिनके. अशाच नवनवीन बातम्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
10 ते 10, 10 ते 6 करणारा मनुष्य पाहिजे होता, कारण की तिला ते होतं. म्हणून आजच्या परिस्थितीत स्वयंरोजगार म्हटलं की मुलीचे वडील, मुलीची आई किंवा मुलगी त्याला नाकारते, सेकंडरी समजते. शेतकरी म्हटलं तर अतिशय सेकंडरी, तिला फक्त नोकरीवाला 10 ते 6 वाला पाहिजे असते. 10 ते 10, 10 ते 6 करणारा मनुष्य पाहिजे होता, कारण की तिला ते होतं. म्हणून आजच्या परिस्थितीत स्वयंरोजगार म्हटलं की मुलीचे वडील, मुलीची आई किंवा मुलगी त्याला नाकारते, सेकंडरी समजते. शेतकरी म्हटलं तर अतिशय सेकंडरी, तिला फक्त नोकरीवाला 10 ते 6 वाला पाहिजे असते.